या जालना जिल्ह्यात हाय गाव माझं सुंदर, या जालना जिल्ह्यात हाय गाव माझं सुंदर, साऱ्या महानुभावाची शान खणेपुरीचं मंदिर, साऱ्या महानुभावाची शान खणेपुरीचं मंदिर.
साऱ्या महानुभावाची शान खणेपुरीचं मंदिर, साऱ्या महानुभावाची शान खणेपुरीचं मंदिर.
या जालना जिल्ह्यात हाय गाव माझं सुंदर, या जालना जिल्ह्यात हाय गाव माझं सुंदर, साऱ्या महानुभावाची शान खणेपुरीचं मंदिर, साऱ्या महानुभावाची शान खणेपुरीचं मंदिर.
लीळा चरित्रामधील ही सर्व अत्यंत सुंदर वेधक आहे. खणेपुरीला अजून एक संदर्भ लीळाचा आणि क्षेपणिक यांच्यामध्ये शास्त्र, आणि मग क्षेपणिक म्हणले की आम्ही हरलो, आता का आपल्याला पाहायला मिळतो. असं हे खणेपुरीचं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा वेध झाला. आणि दर्शन, दर्शनामधून आकर्षण, वेध म्हणजे आकर्षण, त्याच्या प्रेम, असा तो एक वेधाचा चढता निरूपण करतात की हा अवघा जणू आणि यांनाच तेवढा धर्माचा अधिकार आहे, बाकीच्यांना नाही. तर हृदय तळमळत होतं आणि प्रभू म्हणतात कारला रोडवरती रत्न हे काय प्रकार आहे. त्यावेळेस ते सांगत की अडथळे यायचे, शेवटी त्यांना ऐकावं लागायचं. आणि मग ते म्हणायचे आमच्या गुरुजक्या काही मोजक्या आज्ञेचं पालन.
सार्थक होईल जीवन.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री क्षेत्र खणेपुरी साडे सोळाशे तीर्थस्थानांपैकी असलेले हे एक तीर्थस्थान.
आठशे वर्षापूर्वी परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू परिभ्रमण करीत करीत हिवरळीला आले. हिवरळीला दोन महिने वास्तव्य केलं आणि दिवाळीच्या तिसऱ्या दिवशी कार्तिक शुद्ध तृतीया शके अकराशे नव्वदमध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं इथे आगमन झालं. खनेपुरीचं पूर्वीचं नाव खवनापुरी. लीळा चरित्रामध्ये खवनापुरी असं नाव दिसून येतं. येथील लीळा अत्यंत सुंदर अशी लीळा आहे. ती लीळा अशी: मार्गी वेधे भारद्वाज गमन, मग गोसावी तिजेच्या दिशी बीजे केले, खवनापुरिये वायव्ये काटिये तळी आसन, बाईशे आणि नाथोबा भिक्षे खवनापुरिये गेली, गोसाविया जवळी लुखदेवबा होते, दोघे भिक्षा करुणी आली, जोळिया दृष्टीपूत केलिया, सर्वज्ञ म्हणितले पुण्य महात्मे हो, हा अवघा जणू थकला ठेला असे, परी याचे थक फेडिता कवनी नसे, तू का थकलाशी ऐसे कवनी न पुशे, जी जी म्हणोनी उगेची होते, मग तेथोनी गोसावी बीजे केले, भारद्वाज कांटियेवरी बैसला होता तथा मार्गी बैसला होता, मग गोसावी बीजे केले आणि उडोनी मागुता मार्गी बैसला. सर्वज्ञ म्हणितले पुण्य महात्मे हो, हे पाखिरू कवनीय ठाईचे ऐसे जाना, जी जी ते काटियेचे. सर्वज्ञ म्हणितले येथ मानुषे तरी मानुषे, गोरुवे तरी गोरुवे, पाखिरुवे तरी पाखिरुवे वेधू आती ते काही पा शोधू, तथा वेधे पाखिरू ऐसे मानुषे गोरुवे ऐसे ते उगेची राहिले, तथा हिराईसा पाठ हे पाखिरू कवनीय ठाई होऊन येत असे ऐसे तुम्ही जाणत असा. जी जी ये कांटिये तळी गोसावियाशी आसन होते तेथोनी येत असे, पाखिरुवे तरी गोरुवे तरी मानुषे तरी या ते देखती आणि पाठी येवोची लागती हे काही पा, ते या उपरी ते उगेची राहिले. लीळा चरित्रामधील ही सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंची येथील आलेली लीळा आहे. अत्यंत सुंदर वेधक अशी ही लीळा आहे. खनेपुरीला अजून एक संदर्भ लीळा चरित्रामध्ये येतो. खनेपुरीला कुंडलिका नदीच्या पात्रामध्ये भट्टाचार्य आणि क्षेपणिक यांच्यामध्ये शास्त्रवाद झाल्याचा उल्लेख लीळाचरित्रामध्ये येतो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी हा प्रसंग एकदा भक्तिजनांना सांगितला. भट्टाचार्य नावाचे एक वैदिक पंडित होते आणि त्यांची आणि क्षेपणिक म्हणजे बौद्ध किंवा जैन निरीश्वरवादी जे आहेच, निरीश्वरवादी धर्म प्रचारक होते, त्या क्षेपणिकांशी इथं धर्मचर्चा झालेली आहे. आणि या धर्मचर्चेमध्ये भट्टाचार्यांचं वैदिक मत क्षेपणिकांनी खोडून काढलं आणि भट्टाचार्यांनी त्या क्षेपणिकांचं शिष्यत्व पत्करलं. पुढे चालून भट्टाचार्यांच्या मनामधला तो स्वाभिमान वैदिक वैदिकत्वाचा जागा झाला आणि त्यांनी पुन्हा त्या क्षेपणिकांना चर्चेचं आव्हान दिलं आणि त्या क्षेपणिकांना पराजित केलं. आणि मग क्षेपणिकांनी म्हणजे त्या ठिकाणी जे काही त्यांचं जे ठरलेलं होतं, पण ठरलेला होता की हारल्यानंतर काय करायचं, तर क्षेपणिकांनी सांगितलं होतं की आम्ही जर हारलो तर तुम्ही म्हणाल ते आम्ही करू. आणि भट्टाचार्यांनी तिथं शर्त अशी ठेवली होती की आम्ही जर हारलो तर आम्ही तुमचं शिष्यत्व पत्करू. आणि क्षेपणिकांनी त्या ठिकाणी शब्द दिला होता की आम्ही जर चर्चेमध्ये हारलो तर आम्ही तुम्ही जसं म्हणाल तसं करू, असं त्यांनी शब्द दिलेला होता. आणि भट्टाचार्यांनी त्यांना पराजित केलं चर्चेमध्ये. आणि मग क्षेपणिक म्हणले की आम्ही हारलो, आता काय करावं सांगा. त्यावेळेस भट्टाचार्यांनी सांगितलं की या अठरा क्षेपणिकांना उकळत्या तेलामध्ये घालून यांना ठार मारा. आणि मग त्या पंचाच्या समक्ष तेलाच्या कढईमध्ये उकळत्या तेलामध्ये अठरा क्षेपणिकांना टाकून त्यांची हत्या केली. भट्टाचार्याला या ठिकाणी भट्टाचार्यांनी त्या क्षेपणिकांची हत्या केली. आणि हा प्रसंग सांगून श्री चक्रधर प्रभू पुढे म्हणतात की भट्टाचार्य वैदिक पंडित होते, त्यांना वेदांचं पूर्ण ज्ञान होतं, पाप पुण्य इष्ट अनिष्ट त्यांना सर्व काही माहिती होतं. परंतु माहिती असून सुद्धा पोर जीव सकळी ओकटे गोमटे जाणे परी जाणूनीची करी, त्यांना सगळं ज्ञान असून सुद्धा ते चुकीच्याच मार्गाने गेले. आणि शेवटी त्या अठरा क्षेपणिकांना मारल्यामुळे गुरुहत्येचं पातक लागलं, अशी त्यांना पश्चातापाची भावना झाली. आणि त्यांनी सांगितले की आता मला याचं प्रायश्चित घ्यायचे, आता मला या ठिकाणी दहन करून घ्यायचे, मला स्वतःला जाळून मला संपवून घ्यायचे, हे मला प्रायश्चित आहे, असं त्यांनी सांगून शिष्यांना सांगितलं चित्ता रचायला. आणि ते भट्टाचार्य त्या चित्तेवरती झोपले आणि शिष्यांना सांगितलं की आता ही चित्ता पेटवून द्या, गोरांजन. आणि अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी आत्मघात पण करून घेतला. श्री चक्रधर स्वामींनी हा जो प्रसंग सांगितलाय हा प्रसंग खनेपुरीला घडलेला आहे.
खवनापुरिये वादू प्रवर्तला अशा आधीचं एक लीळा म्हणजे एक प्रसंग लीळा चरित्रामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. असं हे खणेपुरीचं महात्म्य. इथं भारद्वाज पक्षाला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचा वेध झाला. आणि वेधाचं कार्य, वेध म्हणजे काय आहे की दर्शन, दर्शनामधून आकर्षण, वेध म्हणजे आकर्षण, त्याच्यानंतर आवडी, आवडीनंतर भक्ती, प्रेम, असा तो एक वेधाचा चढता प्रवास आहे. तर या ठिकाणी वेध झालेली ही लीळा आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या ठिकाणी जे निरूपण केलेलं आहे हे निरूपण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या काळातल्या स्थितीवरती प्रकाश टाकणारं निरूपण आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूच्या सोबत नाथोबा, बाईसा, लखुदेवबा होते. लखुदेवबा हे गृहस्थाश्रमी होते आणि त्यांचे एक नातेवाईक देवगिरीच्या दरबारामध्ये उच्च पदावरती असे अधिकारी म्हणून होते. श्री चक्रधर प्रभूंनी या ठिकाणी जे निरूपण केलं ते देवगिरीला पोहोचणारच होतं आणि म्हणून श्री चक्रधर प्रभू ही गोष्ट सर्वज्ञांनी ध्यानात घेतली आणि या ठिकाणी श्री चक्रधर प्रभू निरूपण करतात की हा अवघा जणू थकला ठेला असे कवनी यांचे थक फेडिता नाही, तू का थकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही. म्हणजे त्या काळातला जो समाज होता आणि त्या समाजाला मार्गदर्शन करण्याचं, ज्ञान देण्याचं, त्यांना योग्य धर्म समजावून सांगण्याची जबाबदारी त्या काळातील धर्मगुरूंवरती, धर्मपुरुषांवरती होती. परंतु त्या काळातले धर्मपुरोहित, धर्मपुरुष हे जाणते लोक ह्या समाजाला चुकीचं ज्ञान सांगत होते, ह्या समाजाला चुकीचं ज्ञान सांगत होते आणि यांना सांगत होते की स्त्रियांना धर्माचा अधिकार नाही, त्यांना संन्यास घेण्याचा अधिकार नाही, चार वर्ण आहेत, शूद्रांचा स्पर्श सुद्धा नको आणि हे फक्त उच्चवर्णीयांनाच तेवढा धर्माचा अधिकार आहे, बाकीच्यांना नाही, त्यांचा स्पर्श नको, म्हणजे अस्पृश्यता वगैरे ह्या गोष्टी ते समाजाला सांगत होते आणि म्हणत होते की यांनी देवी देवतांची भक्ती करावी, क्षुद्र देवतांची भक्ती करावी आणि तिथे दोन पायाचे चार पायाचे बळी द्यावेत, व्रतवैकल्य करावं आणि हेच यांचं कार्य आहे, बस याच्या पलीकडे यांना दुसरा धर्म नाही. असं ते मार्गदर्शन करत होते समाजाला, चुकीचं फसवणारं ठकविणारं मार्गदर्शन करत होते आणि समाजाची त्या धर्मपुरुषांवरती श्रद्धा असल्यामुळे आणि ते त्यांनी जे जे काही सांगितलं ते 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 समाज अनुकरण करत होता आणि असं चुकीचं ज्ञान अनुकरणात आणल्यामुळे हा समाज अधोगतीकडे चाललेला होता, दुःखामध्ये तो पिचल्या जात होता. आणि हे पाहून सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं दयाळू हृदय तळमळत होतं आणि प्रभू म्हणतात, हा अवघा जणू ठकला ठेला असे, कवनी यांचे ठक फेडिता नाही, तू का ठकलाशी ऐसे कवनी म्हणते नाही. असं ही समाजाची अवस्था यांच्या उद्धारासाठी आमचा अवतार आहे. अशी इथली अत्यंत महत्त्वपूर्ण लीळा आहे. श्री क्षेत्र खणेपुरी या ठिकाणी.